नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मनमाड 523 ते 701 सरासरी 543 रुपये. हिंगणा 1600 ते 2000 सरासरी 1866 रुपये. सांगली फळे भाजीपाला 500 ते 1500 सरासरी 1000 रुपये. पुणे 600 ते 1500 सरासरी 1050 रुपये. येवला 300 ते 1277 सरासरी 1000 रुपये. येवला अंदरसूल 305 ते 1213 सरासरी 961 रुपये. लासलगाव निफाड 800 ते 1360 सरासरी 1270 रुपये. सिन्नर 500 ते 1170 सरासरी 1050 रुपये. कळवण 400 ते 1640 सरासरी 1100 रुपये. संगमनेर 151 ते 1411 सरासरी 781 रुपये. मनमाड 400 ते 1400 सरासरी 1100 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1651 सरासरी 1200 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपले सर्वांचे शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. अजूनही आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.